त्या अनुषंगानं मला रवींद्रनाथ टागोरांच्या दोन ओळी आठवतात. रवींद्रनाथ टागोर प्रार्थनेमध्ये म्हणतात, विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर अशी माझी प्रार्थना नाही. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर अशी माझी प्रार्थना नाही. विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या दुःखी व्यथित मनाचा मनाचं तू सांत्वन कर अशी माझी अपेक्षा नाही. दुःखावर मला जय मिळवता यावा एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी तक्रार नाही. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी तक्रार नाही. माझं बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे पुस्तक उभं केलेलं आहे. रवींद्रनाथ टागोरांनी सांगितलं ते कवितेत आणि त्या पुस्तकामध्ये उतरलेलं आहे असं सरांनी सांगितलेलं आहे. यानंतर मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली रवी सरांवर कॅन्सरवरचा उपचार झाला आणि त्या अनुषंगाने डॉक्टर साहेबांचे काय अनुभव आहेत हे आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहेत. तेव्हा मी डॉक्टर आनंद भगत सरांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शनही करावं आणि रवी सरांबद्दलही या ठिकाणी दोन शब्द सांगावेत.
मा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आणि श्री रवी यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच doctor Shri Kumbhar sir, doctor Dilip Punde sir, Jadhav साहेब, मिरेवाड साहेब आणि ह्या पुस्तकाच्या लेखिका श्रीमती श्री आर्य आ श्री नवेकर. तसं बघितलं तर व्यासपीठावर बसलेले हे जे वक्ते आहेत त्यांचा थोडासा म्हणजे साहित्यिक म्हणा किंवा वाङ्मयीन बेस आहे आणि असे एखादेच डॉक्टर पुंडे असतात की जे डॉक्टरही असतात आणि उत्कृष्ट वक्ते पण असतात. त्यामुळे मी बोलताना थोडंसं जरासं, तसंही मला नवेकर मॅडम म्हणाल्या की तुम्हाला काय जास्त बोलायचं नाही, फक्त कॅन्सरच्या बाबतीत बोलायचं आहे. म्हणलं बरं झालं, बे एक बेचा पाडा म्हणायचा आणि खाली बसायचं, सगळ्यात सोपं काम. पण तरीही थोडासा काही गोष्टी बोलण्याची माझी इच्छा होती, कारण ह्या पुस्तकाच्या इन्सेप्शनपासून म्हणजे त्या आल्या माझ्याकडं की ह्या पुस्तकाबद्दल मला लिहायचं आहे.
आणि आमचे गुरु म्हणा किंवा मोठे बंधू म्हणा, पुंडे सरांनी मला फोन केला की आनंद, तुला ह्या पुस्तकाबद्दल एक लेख लिहिणं किंवा तुला एक चॅप्टर लिहिणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हे पुस्तक जेव्हा सर्वसामान्य लोकांपर्यंत जाईल तेव्हा ह्या पुस्तकाच्या बाबतीत त्या किंवा कॅन्सरच्या बाबतीत रादर लोकांना काही महत्त्वाच्या टेक होम मेसेज गेला पाहिजे. कारण ह्या पुस्तकाचे एक एक अंग हे जरी असलं की त्यांनी दिलेल्या वादळाच्या झुंजीबद्दल जरी असलं, त्यांचे स्वतःचे अनुभव जरी असले तरी तेवढंच महत्त्वाचं आहे की समाजाचं प्रबोधन होणं जरुरी आहे. जेव्हा हे पुस्तक जाईल तर त्याच्यासोबत ह्या प्रा कॅन्सरच्या बाबतीतची प्राथमिक माहितीसुद्धा लोकांपर्यंत जाणं जरुरी आहे. खरं म्हणजे कॅन्सरचा डॉ डॉक्टर होणं हे खरंच किती आनंदाची गोष्ट आहे का कशी आहे मला कळत नाही. जेव्हा मी झालो कॅन्सरच्या बाबतीत ट्रीटमेंट करण्याचं जे दुःख त्यांनी एक वेळा बघितलं, हे दुःख मी रात्रंदिवस आणि मागचे वीस वर्षापासून सारखं बघतो आहे. एखादा ठीक झालेला पेशंट काही वर्षांनी जेव्हा वापस कॅन्सर घेऊन येतो तर त्याच्याशी तुमचं एवढं जवळीकता झालेली असते की घरच्या एखाद्या मेंबरला किंवा एखाद्या तुमच्या कुटुंबियाला होऊन हा आजार व्हावा तेवढंच दुःख मला होतं. त्यामुळं मी कधी कधी हे विचार करतो की मी खरंच कॅन्सरचा डॉक्टर होऊन ठीक केलं किंवा नाही. पण त्याचवेळी मी ईश्वराचे आभार मानतो की ईश्वराने मला ह्या लायकीचा बनवलं की ह्या लोकांच्या वेदनांवरती, त्यांच्या दुःखांवरती, त्यांच्यावरती उपचार करून खूप साऱ्या रुग्णांना ह्यातून बरं करण्याचं मला काही ना काहीतरी सामर्थ्य दिलंय, त्याबद्दल मी ईश्वराचे खरंच आभार मानतो. ह्या पुस्तक हे पुस्तक मी पण वाचलं, ह्याच्या प्रूफ रिडिंगच्या मध्ये आता पूर्ण प्रिंट झाल्यावरती तर नाही वाचलं, प्रूफ रिडिंगच्या निमित्ताने मी बऱ्याचशा गोष्टी वाचल्या. ह्याचा हा एक अंग आहे की ह्याच्यामध्ये एक दुःखाची झालर दिलेली आहे, सामर्थ्य दिलेलं आहे. ह्या कॅन्सरसारख्या आजाराशी झुंजताना जी मानसिक कणखरता लागते, जे समाजाचं पाठबळ लागतं, जे आपल्या कुटुंबियांचं, आपल्या मित्रांचं पाठबळ जा लागतं, ह्याच्या बाबतीतलं समग्र वर्णन आणि अगदी सु सुयोग्य आणि चांगल्या शब्दामध्ये दिलंय. पण त्याच वेळेस मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की कॅन्सर म्हणजे मृत्यू नाही. आपल्याकडं सर्वसाधारणपणे समाजामध्ये, मग ते कुठल्या साहित्य साहित्यात असो, नाटकात असतो, पिक्चरमध्ये असतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपण आयुष्याच्या शेवटाकडे न्यायचं असतं तर त्यांना दुसरा कुठलाच आजार सापडत नाही.
येऊन जाऊन कॅन्सर हाच आजार सापडतो. पण त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचा समाजाच्या खोलवर मनावरती हा परिणाम झालाय की कॅन्सर म्हणजे मृत्यू आहे, तसं अजिबात नाही आहे. सध्या कॅन्सर हा ह्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जर वैद्यकीय क्षेत्रामधलं सगळ्यात जास्त जर संशोधन कशात होत असेल तर ते कॅन्सर या विषयावरती होतंय. रवींचा पण ई जी एफ आर हा रिपोर्ट पॉझिटिव्ह होता. तुम्ही पुस्तक वाचाल तर तुम्हाला लक्षात येईल. ई जी एफ आर ही एक आता ही नवीन पद्धत आहे ट्रीटमेंटची आणि ह्या नवीन असल्यामुळे ह्या ह्या गोळ्यांची कॉस्ट जास्त आहे. कारण जेव्हा ह्या गोळ्या येतात मार्केटमध्ये त्या पेटेंटेड असतात. पेटेंटेड असतात म्हणजे त्या कंपनीचं कमवणं एवढंच भाग एवढंच काम नसतं, त्या औषधावरती रिसर्चमध्ये त्या कंपनीने लाखो करोडो रुपये घातलेले असतात. कदाचित ही संशोधनाची प्रक्रिया मागचे दहा दहा वर्ष चालते, त्याला दोन तीन फेजेसमधून जावं लागतं आणि त्यामुळे ह्या औषधांच्या किमती जास्त असतात. आपण फक्त एकच भाग बघतो की ह्या औषधाच्या किमती जास्त आहेत. मी फक्त आपला गैरसमज दूर करू इच्छितो. कारण काय होतंय ना की एक डॉक्टर म्हणून मी जेव्हा जेव्हा मला व्यासपीठ भेटतं तेव्हा मी मी फार असं एंटरटेनिंग बोलत नाही किंवा ज्याच्याने समोरचा व्यक्ती श्रोते एकदम मंत्रमुग्ध व्हावे असं माझी भाषणशैली नाही आहे. पण मला एक समाजाचा एक डॉक्टर म्हणून हे वाटतं की तुम्हाला कुठल्याही डॉक्टरांच्या बाबतीत, कुठल्याही वैद्यक क्षेत्राच्या बाबतीत कुठलेही गैरसमज होऊ नये. औषधी महाग आहेत नक्कीच मान्य, कारण ते पेटेंटेड असतात. पेटेंटेड पण ह्याच्यामुळे असतात कारण त्याच्या मागं करोडो रुपये त्यांनी कंपनीने घातलेले असतात. सुदैवानं आजकाल कसे आता हे जे ई जी एफ आर औषध जे तेव्हा पन्नास हजाराचं होतं, आज हे ह्याची मंथली किंमत हार्डली पाच सहा हजारापर्यंत आलेली आहे. जेव्हा ते पेटंट हटतं तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या इझिली अवेलेबल होऊन जातात. तर ह्या सगळ्या दृष्टीने असं वाटतंय की कुठंतरी आपण समाज जागरण करणं जरुरी आहे. त्यासोबतच आता मला एक सर्वसाधारणपणे कुठल्याही ठिकाणी गेलो, कॅन्सरचा डॉक्टर म्हणले की आणि डॉक्टर म्हणले की सर्वसाधारणपणे नातेवाईकामध्ये, मित्रपरिवारामध्ये सहजच सवय असते, अरे आनंद माझं इथं इथं दुखतंय बघ बरं, इथं माझा हात बघ, लग्नात आहे, कार्यात आहे, स्टेजवरती आहे, काय नाही बघ, मला इथं गाठ झाली बघ बरं, हे एक सर्वसाधारण असतंय. आणि एक प्रश्न हमखास विचारला जातो, कॅन्सर वाढलाय का, कॅन्सरचं प्रमाण वाढलंय का आणि का वाढलंय? मित्रांनो, खरंच कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. आता सरांनी, पुंडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे थ्री सी पैकी एक कॅन्सर हे आहे. कॅन्सर हा काही जेनेटिक म्युटेशन्समुळे किंवा आपल्या शरीरात होणाऱ्या जनुकीय बदलामुळे होतो, पण ते होण्याचे खूप सारे कारण आहे, पण त्याच्यातले काही कारणं हे करेक्टेबल आहे.
करेक्टेबल म्हणजे असे कारणं जे आपण टाळू शकतो, जेणेकरून आपल्यात होणाऱ्या जेनेटिक. मला दुर्दैवानं सांगू लागेल, काल मी एका चोवीस का सव्वीस वर्षाच्या मुलाच्या कर्करोगाचं ऑपरेशन केलं. त्याचं वय तरी आहे का सांगा मला? चोवीसव्या वर्षी तोंडाच्या कर्करोगाचं सहा तास आठ तास ऑपरेशन करण्याचं वय तरी आहे का? मी त्याला सहज प्रश्न विचारला, तो वयाच्या नवव्या वर्षापासून तंबाखू खातो किंवा गुटखे खातो. ही आपल्या समाजाची जबाबदारी नाही आहे का? ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. गुटखा, सुपारी, तंबाखू ह्याच्यावरती आपला देश चालणार आहे का? ह्याच्या आलेल्या करावरती दारू, तंबाखू, गुटखा, सुपारी हे किती प्रमाणात वाढले आणि ह्याची जबाबदारी समाज नाही घेणार तर सरकार नाही घेऊ शकत. सरकार हे सगळ्या गोष्टीचं सोल्युशन नसते. तुम्ही हे जबाबदारी घ्या, सामाजिक चळवळीतून ह्या गोष्टी बंद करायचा. आमचे एक डॉक्टर चतुर्वेदी म्हणून आहे, टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे एक डॉक्टर चतुर्वेदी आहेत, त्यांनी कोर्टमध्ये केस फाईल केली की तंबाखू विरोधी पदार्थ बंद करा आणि त्याचा सेल आणि वापर, सेवन बंद करा भारतामध्ये, कारण त्याच्यामुळं कर्करोगाचं प्रमाण प्रचंड वाढतंय. गावोगावी जा, कितीतरी मुलांचे टोळेच्या टोळके समोर बसून गुटखे खात असतात. आपण त्यांचं प्रबोधन कधी करणार आहोत? का सरकारने ह्या गोष्टी कराव्या? आणि ह्या तंबाखू विरोधी निकालाचा परिणाम हा झाला की फक्त तंबाखूजन्य पदार्थ हे शाळा आणि कॉलेजच्या बाहेर बंद करण्यात यावे. हे त्यावरचं सोल्युशन असू शकते का मित्रांनो? नाही. ह्याची जबाबदारी तुम्ही आम्ही समाजाचे घटक म्हणून घेणं जरुरी आहे, कारण prevention is better than cure. आम्ही कॅन्सरच्या उपचारासाठी तर आहोतच, पण कॅन्सर होऊ नये म्हणून करण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मला त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागणार आहेत. आपल्या घरातले कितीतरी व्यक्ती तंबाखू खात असतात, गुटखे खात असतात, घरातले वडील खात असतात. मी प्रत्येक शाळेमध्ये गेले की मुलांना हेच सांगत असतो की आपल्या वडिलांकडे बघा, ते जर कुठं गुट गुटखा, तंबाखू, सुपारी खाताना आढळले तर त्यांना तुम्ही थांबवा, कारण मुलं मुलं मुलांचे बोललेले किंवा मुलांचे बोल हे आई वडिलांसाठी फार महत्त्वाचे असतात. ते लोक ह्या गोष्टीला कधीच टाळत नाहीत आणि त्यामुळं ते बंद करा. दारूचं व्यसन दूर करा, आपल्या शरीरातला स्थूलपणा घालवा. आपल्याला मुलांना काय शिकवावं लागतंय तर बाबा तू खा, ह्या घाणेरड्या वस्तू खाऊ नकोस, कुरकुरे सुपारी ह्या गोष्टीपासून दूर राहे, आपल्याला सांगायची वेळ यावी, कारण त्याचा पर्यायच आपण निर्माण केलाय. माणसाने विकास करताना काही गोष्टी चांगल्या साधल्या, तशाच काही गोष्टी वाईट पण झाली. व्यसनाधीनता किती वाढलेली आहे, दारूचं प्रमाण पूर्वीच्या समाजामध्ये आणि आजच्या समाजामध्ये किती जास्त प्रमाणात वाढले, ह्याच्यावरती समाज प्रबोधन होणं जरुरी आहे. शासन पातळीवरती तर ह्याचे प्रयत्न होतच असतात, पण सामाजिक पातळीवरती पण ह्याचं प्रबोधन होणं जरुरी आहे. ह्या पुस्तकाच्या निमित्ताने मी नवेकर मॅडम ह्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी आपल्या दुःखाचं स अगदी योग्य शब्दामध्ये नियोजन केलेलं आहे आणि सुंदर पुस्तक आहे. फक्त ह्या पुस्तकाबद्दल मी माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन करताना मुद्दामहून कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही व्यक्तीला न बोलवता जे जे पेशंट माझे कॅन्सरमधनं ठीक झालेले आहेत अशा दीडशे रुग्णांच्या हाताने माझ्या दवाखान्याचं उद्घाटन केलं. तेव्हा उद्देश माझा मा, माझं आत्मप्रौढी नव्हती, मला माझं मोठं पण सांगायचं नव्हतं, मला समाजाला फक्त एकच मेसेज द्यायचा होता की कॅन्सर पूर्णपणे ठीक होऊ शकतो, फक्त तुम्हाला वेळेत उपचाराची गरज असते. त्यामुळं स्पेशली स्त्रियांमध्ये स्त्रियांना मी हे सांगू इच्छितो की तुम्ही आपल्या आरोग्याची हेळसांड करू नका. आपल्या हळू आप येणाऱ्या रुग्णांमध्ये स्त्रियांचं प्रमाण साठ ते सत्तर टक्के आहे, फक्त तीस ते चाळीस टक्के पुरुष असतात. बहुतेक वेळा पुरुष हे अर्ली स्टेजमध्ये येतात, स्त्रिया ह्या आरोग्याच्या बाबतीत चालढकल करून पुढे जात असतात. मागच्या आठवड्यामध्ये, मागच्या एक आठ ते दहा दिवसामध्ये कमीत कमी बारा ते पंधरा स्त्रियांच्या स्तनाच्या कर्करोगाचे मी ऑपरेशन केलेलं. हा खूप जास्त नंबर झाला. एका व्यक्तीने बारा ते पंधरा फक्त आठ ते दहा दिवसाच्या अंतराने करणे हे खूप जास्त प्रमाण झालं. ह्या बाबतीत आपण जागरूकता करा. यूट्यूबवरती बघताना आपली ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणा किंवा आपल्या आरोग्याविषयीचे व्हिडिओज बघा. रील बघताना किंवा व्हिडिओज बघताना आपल्या आरोग्यावरती गुगलवरती सर्च करा, त्यावरचे प्र आपण कॅन्सरचं कसं लवकर निदान करावं हा खूप मोठा विषय आहे. त्या प्रसंगी त्याच्या बाबतीत बोलणं अख्खा दिवस कमी पडेल एवढा आहे. पण तुमच्याकडे सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, स्वतः स्मार्ट व्हा आणि स्वतःच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूक व्हा. धन्यवाद.
सर, आपण आम्हाला कॅन्सरच्या संदर्भाने.